ही दीडशे रुपये, ही दोनशे तीस रुपये.
हा, ही दोनशे तीस रुपये.
भरलं वांग आहे ना.
चिकन आहे, वजडी आहे, कलेजी आहे, मटन आहे.
हे बघा, हे चिकन आहे, ही वजडी आहे, दोनशे पंचवीस रुपयाला पाव किलो.
हो हो हो.
अच्छा, आणि खोबरावडी कितीला?
ही खोबरावडी आहे सत्तर रुपयाला.
अडीचशे रुपये.
चालीस वन फिफ्टी.
हे अच्छा दीडशे रुपये. हे चावीचं कितीला?
चाबी का है, चाबी का हंड्रेड के वो.
हे ऐंशी रुपयाला चार आहेत. आणि हा पूर्ण आहे का साडेसहाशे रुपये.
एक किलोचा आहे साडेसहाशे. हा, आणि अर्धा किलो घेतला तर साडेतीनशे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी मालवणी महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे परेल ईस्टला आहे ना, भोईवाडा पोलीस स्टेशनच्या बाजूलाच चालू आहे. आणि बरोबर त्याच्या समोर आहे ना आपणा बाजार पण आहे. तर आपणा बाजारच्या समोर पण हे ग्राउंड आहे, त्या ग्राउंडमध्ये आहे ना मालवणी महोत्सव आहे. याची शेवटची तारीख आहे अकरा फेब्रुवारी आणि याची वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हे बघा, सगळ्यात पहिले तुम्ही गेट बघता ते बघा, हा गेट आहे आणि बरोबर एक्झॅक्ट हे बघा याच्या समोरच आहे ना आपणा बाजार आहे. हे बघा, हा आपणा बाजारच्या समोरच आहे ना. हे बघा, ही जत्रा चालू आहे. तर चला आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन आहे ना आपण प्रत्येक स्टॉल बघणार आहे. हे बघा, इकडे सगळ्यात पहिले हे बघा, एक कुर्तीचं आहे, बाजूला तिकडेच गेम झोन आहे. हा बघा, तो समोर आहे ना स्टेज आहे, तिकडे गणपती बाप्पांची मूर्ती आहे, गणपती बाप्पा मोरया. आणि हे बघा, हे तुम्ही बघता ते सगळ्यात पहिला हा स्टॉल आहे, काही घ्या दहा रुपयाला इकडे. हे बघा, हे जे तुम्ही बघता ते ना दहा दहा रुपयाला आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये पाच पेन आहे, दहा रुपयाचे पाच पेन आहे. हे बघा, हा ग्लू आहे, ग्लू स्टिक आहे, हे पण दहा रुपयालाच आहे. हे किचन आहे, दहा दहा रुपयाला आहेत. हा मार्कर आहे. हे बघा, काही घ्या यातलं दहा दहा रुपयाला आहे. हे पण मला वाटतं रबरच आहे,
आलम रहेगा ना तो एक ही बार जाता है खाली.
हे पण रबरच आहे. बघा, कैची पण आहे दहा रुपयाला. सेलो टेप आहे. हे बघा, यातलं काही घ्या दहा दहा रुपयाला आहे. आणि हे बघा, इकडे तुम्ही बघता ते हे ॲसेसरीजचं आहे, बांगड्या आहेत. हे बघा, ज्वेलरी आहे, कानातले आहेत. दादा काय प्राइस आहे कानातले?
शंभर रुपये.
हा दादा, शंभर रुपयाला आहे.
शंभर.
हे बघा, हे शंभर रुपयाला आहे. आणि दादा हे सेट कसा आहे हा?
ये अस्सीला चार है.
हे आहे ऐंशी रुपयाला चार आहेत. आणि हा पूर्ण हा दादा
ये तीनशे रुपये का सेट है.
अच्छा तीनशे रुपयाला हा सेट आहे. आणि दादा हे कितीला आहेत?
शंभर.
शंभर रुपयाला आहे काय? आणि हा बघा, हा बाजूला स्टॉल आहे, हा तुम्ही बघता ते हा कोकण प्रोडक्टचा स्टॉल आहे हा पूर्ण. हे बघा, प्राइस सांग ना मला याची.
हे तीस रुपयाला आहे.
तीस रुपयाला आहे काय? आणि कोणती मालवणी मिक्स मसाला आहे, हा पाचशे रुपये के जी आहे. अच्छा, संडे स्पेशल मसाला आहे, सातशे रुपये के जी आहे. आणि हा कोणत्या मच्छी मच्छी मसाला आहे, हा नऊशे रुपये के जी आहे.
मच्छी मसाला आहे. मच्छी कढी, मच्छी फ्राय, टॅमॅटो कढी.
ओके. अच्छा, आणि हे कितीला आहे? हे आगळ आहे का काय सरबत आहे?
आगळ आणि सरबत.
आगळ आणि सरबत दोन्ही आहे.
कितीला बॉटल आहे?
हा कोकम आगळ नव्वद रुपये आणि कोकम सरबत एकशे दहा रुपये.
अच्छा, आगळ एकशे दहा रुपयाला, नव्वद रुपयाला कोकम. आणि कुळीत पीठ आहे पन्नास रुपयाला आहे. आणि हे कोणते वडे पीठ आहे सत्तर रुपयाला आहे.
वडा
आणि इकडे पापड पण आहेत चाळीस रुपयाला आहे. अच्छा, केरला पापड आहे, हा चाळीस रुपयाला आहे.
चाळीस रुपये. डीप फ्राय केला की मोठा होतो.
ओके, तो खिचडा पापड सारखा होतो का मोठा?
हे याला काय बोलतात, अप्पम. अप्पम
आपण बोलतो.
अच्छा, अप्पम. ओके. आणि हा कोणता आहे?
एवढीच.
उडदामध्ये डबल मिरी.
अच्छा, उडत्यामध्ये चाळीस रुपयाला पॅकेट आहे. हा, तो अर्धा नंबर आहे ना? अच्छा, नंबर तर काही दिसत नाहीये. चालेल, नंबर हा आहे बघा, इकडे आहे. हा बघा, हा नंबर आहे ना. आणि हे कसे पॅकेट आहेत?
हे तीस रुपये छोटे, मोठी सत्तर आहेत, साठ आहेत.
ओके, मोठे सत्तर साठ आहे आणि छोटे तीस रुपयाला आहे. चल, thank you. हा बघा, हा एक स्टॉल आहे बालपणीच्या आठवणी. आणि हे बघा, इकडे काही घ्या दहा दहा रुपयाला आहे ना दादा?
हो, सगळे दहा रुपये.
हे बघा, ही भिंगरी ही पण दहा रुपयाला आहे. हे बघा, हे पण दहा रुपयाला आहे दादा, हे पण दहा रुपयाला.
हो, फक्त लाडू वीस रुपये, बाकी सगळं दहा रुपये.
अच्छा, हे बघा, हे पण दहा रुपयाला आहे. हा, हे पण दहा रुपयाला आहे.
हे पाटपटीची गोळी, हे लाची, हे अद्रकची गोळी.
हे पण दहा रुपयाला आहे. हे अद्रकचे आहेत काय?
हां, हे बघा, खाऊन बघा.
अच्छा, हे बघा, हे दहा रुपयाला आहे. नाही, राहू द्या राहू द्या, नंतर खाईल वाटलं तर. हे पण दहा रुपयाला आहे. आणि लाडू?
हे चिक्की वगैरे लाडू फक्त वीस रुपये.
अच्छा, लाडू फक्त वीस रुपयाला आहे. हे पण वीस रुपयाला आहे ना लाडू?
हां, वीस रुपये.
आणि ही चिक्की दहा रुपयाला आहे.
दहा रुपये.
ही शेंगदाण्याची ही पण दहा रुपयाला आहे ना?
दहा रुपये. हां, ही मलाई चिक्की.
ही कोणती आहे?
मलाई चिक्की.
मलाई चिक्की आहे. कितीला ही?
हां, हे दहा रुपये.
दहा रुपयाला आहे मलाई चिक्की पण. हे बघा, हे पण दहा रुपयाला आहे. चला, thank you दादा.
Okay, welcome.
हा बघा, हा बाजूचा स्टॉल आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता काजू आहेत. कसं काय प्राइस आहे दादा काजूची?
काजू दोनशे पंचवीस रुपयाला पाव किलो.
दोनशे पंचवीस रुपयाला पाव किलो.
हो हो हो.
अच्छा, आणि खोबरा वडी कितीला?
हे खोबरावडी आहे सत्तर रुपयाला.
सत्तर रुपयाला आहे.
हो हो. हे आंबा आंबा खोबरावडी सत्तर रुपयाला आहे.
ही आंबा ही कितीला आहे आंबा खोबरा वडी? सत्तर रुपयाला. ही खोबरा काजू वडी आहे, ही पण सत्तरला आहे.
गुल खोबरा हां सत्तरला आहे. गुलकंद खोबरावडी
अच्छा, ही बघा गुलकंद खोबरा वडी आहे, ही पण कितीला आहे?
हे सत्तर रुपयाला आहे.
सत्तर रुपयाला ही पण. आणि ही गुलकंद आहे, ही बघा, ही कितीला आहे?
हे ती तीच गुलकंदच. ही आंबा आंबावडी आहे, ही साठ रुपयाला.
साठ रुपयाला. ही आंबा वडी आहे, ही कितीला आहे?
हे काजू चॉकलेट आहे. काजू चॉकलेट शंभर रुपयाला दहा पीस येणार.
अच्छा, हे बघा, शंभर रुपयाला दहा पीस आहे, काजू चॉकलेट आहे,
शंभर रुपयाला दहा.
दहा पीस आहेत नाही?
हो, हे बघा दहा पीस.
हो हो, बरोबर.
ही आंबावडी साठ.
ही पण साठ रुपये आणि मालवणी मसाला एकशे वीस रुपयाला आहे.
हे मालवणी मच्छी मसाला आहे. मालवणी मच्छी मसाला आहे एकशे वीस.
अच्छा, मालवणी मच्छी मसाला एकशे वीस रुपयाला आहे आणि मच्छी मसाला फक्त हा एकशे वीसला, सेमच आहे.
नाही, हां, आणि हे चिकन आणि मटन मसाला दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाला. कुळीत पीठ पासष्ट रुपयाला आहे.
बरोबर. हे गोड कोकम आहे.
गोड कोकम आहे, कितीला आहे?
हां, हे चाळीस रुपयाला आहे.
चाळीस रुपयाला आहे. हे लाडू पण आहे ना इकडे, नाचणीचे लाडू आहे, शेंगदाणा कूट लाडू आहे आणि चणा लाडू आहे आणि मूग लाडू आहे. कसं पॅकेट आहे?
हे ऐंशी रुपयाला पॅकेट आहे.
ऐंशी रुपयाला पॅकेट आहे.
दहा रुपये, दहा लाडू असतात याच्यामध्ये.
अच्छा, दहा लाडू आहेत काय? चालेल, चला.
हे कोकम सरबत आहे.
कोकम सरबत कितीला जात आहे?
कोकम सद सरबत एकशे सत्तर रुपयाला आहे.
एकशे सत्तर रुपयाला आहे.
एकशे सत्तरला कमी करून देऊ, एकशे साठ रुपयापर्यंत देऊ.
आणि छोटं हे कितीला आहे?
हे नव्वद रुपयाला, ऐंशी रुपयापर्यंत देऊ.
न अच्छा, हे नव्वद रुपयाला, ऐंशी पर्यंत द्याल. आणि हे
आणि अमृत कोकम म्हणून एक दुसरं हे आहे, जे ओरिजिनल अमृत हे म्हणजे हे एकशे वीस रुपयाला आहे.
कितीला आहे बॉटल? एकशे वीस रुपयाला.
बरं बरं.
चालेल, thank you दादा. हा बघा, हा आहे तर पर्स आहेत, पॉकेट आहेत, लेदरमध्ये आहेत का हे?
Leather leather
हे कितीला पॉकेट आहे?
टू फिफ्टी, अडीचशे, वन फिफ्टी.
अडीचशे रुपये. हे अच्छा दीडशे रुपये. हे चावीचं कितीला?
चाबी घ्या, चाबी का हंड्रेड के वो
शंभर रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे?
ये वन थर्टी,
एकशे तीस रुपयाला. हे चारशे रुपयाला आहे.
फोर हंड्रेड,
हे कितने काय?
five hundred,
पाचशे रुपये. और ये इधर का तीनशे रुपयाला आहे.
three hundred,
ही साईज कितने की आहे? पाचशे रुपयाला आहे का हे? आणि हे
one thousand,
अच्छा एक हजार. ये प्योर लेदर है क्या? और ये कितने का है?
eight hundred,
अच्छा आठशे रुपये. और ये लॅपटॉप बॅग
दो हज़ार पाँच सौ,
दोन हजार पाचशे.
फिफ्टीन हंड्रेड,
अच्छा पंधराशे रुपयाला आहे.
पंद्रह तेरह सौ रुपये का ये.
तेराशे रुपयाला आहे ती. बघा हा एक स्टॉल आहे मालवणी कोकण स्वाद.
ऐंशी रुपये शंभर.
आणि आता हे बघा इकडे आपण प्रोडक्ट बघूया. हे बघा शेव लाडू आहेत. हे कितीला आहेत शेव लाडू?
हे शेव लाडू पंचवीस क्वांटिटी आहे, पन्नास रुपये आहे.
अच्छा पंचवीस लाडू आहेत, पन्नास रुपयाला आहे.
पन्नास पन्नास रुपये आहे.
आणि
शेंगदाणा लाडू पण तसेच पंचवीस क्वांटिटी आहे, पन्नास रुपये आहे.
ओके
शेव लाडू आहेत वीस रु आपले चुरमुऱ्याचे लाडू आहेत वीस रुपये, हे पन्नास रुपये, पन्नास रुपये.
वीस रुपयाला आहे, पन्नास रुपये. आणि काजू?
काजू सालवाला काजू आहेत दोनशे रुपये पाव किलो, म्हणजे आठशे रुपये किलो झाला, आठशे रुपये किलो.
अच्छा
आणि विदाऊट पॉलिश म्हणजे आपल्या जे व्हाईट काजू असतात त्या सव्वा दोनशे रुपये पाव किलो, म्हणजे नऊशे रुपये किलो झाला.
हां ओके.
हां, ताक मिरची आहे, सांडगी मिरची आहे, उकडे तांदूळ आहे.
कितीला आहे?
हे साठ रुपये अर्धा किलो, म्हणजे एकशे वीस रुपये किलो झाले.
साठ. ओके. एक आहे
हे आपलं वडेपीठ आहे, मालवडी वडेपीठ, जे आपण चिकन वडे म्हणतो त्यांच्यासाठी जे लागणारे पीठ आहे ते पंच्याहत्तर रुपये अर्धा किलो आहे.
कितीला आहे?
आणि मुख्य जे आमच्याकडे सरबत आहेत, आगळ आहे, कोकम सरबत आहे, आवळा ज्यूस आहे, आवळा सरबत आहे.
हे कितीला ज्यूसची बॉटल?
हे आवळा ज्यूस आहे नाईन्टी फाय रुपीज अर्धा लिटर, पंच्याण्णव रुपये अर्धा लिटर पंच्याण्णव.
अच्छा हे ना पंच्याण्णव रुपये अर्धा लिटर.
सरबत सुद्धा ज्याच्यात साखर घातलेली आहे ते पण पंच्याण्णव रुपये आहे.
त्याच्याशिवाय अमृत कोकम, जे आपण गोड कोकम तयार करतो, त्याच्यात बाकी केमिकल काही नाही, पूर्ण गोडसर आहे चवीला, अमृत कोकम म्हणतात त्याला.
कितीला आहे?
शंभर रुपये आहे ते.
शंभर रुपयाला. आणि ही काय?
आणि हे आपली खोबरावडी आहे. खोबरा म्हणजे साखरेची, गुळाची, गुलकंद अशी चार फ्लेवर येतात, पण ही आहे गुळाची.
ओके.
पाच रुपये एक वडी आहे आणि पूर्ण डबा घेतला तर दोनशे तीस रुपये आहे.
अच्छा,
त्याच्यात पन्नास क्वांटिटी आहे, म्हणजे पन्नास वड्या आहेत त्याच्यात. त्या गुळाची आहे, गुळ, तीळ, हा हा गुळ, तीळ आणि वेलची आहे, खोबरं.
छान आहे हो. ओके. आणि हे तूप?
हे गावठी गाईचं तूप आहे, साडेतीनशे रुपये अर्धा किलो आहे आणि एक किलो घेतलात तर साडेसहाशे आहे. हा एक किलोचा टीन आहे, हा एक किलोचा आहे साडेसहाशे.
अच्छा, हा एक किलोचा आहे का? साडेसहाशे रुपये.
हा, आणि अर्धा किलो घेतलात तर साडेतीनशे, पन्नास रुपये डिस्काउंट.
चला, thank you.
चालेल, thank you thank you.
हा बघा, हा एक स्टॉल आहे शशिकांत मसाले. आणि हे बघा इकडे ना मसाले आहेत सगळे. हे बघा, हे मध आहे. दादा, ही छोटी बॉटल कितीला आहे मधाची? सत्तर रुपये. आणि मोठी बॉटल ही एकशे तीस ला आहे. हे बघा, कोकम कोकम कसा किलो आहे? तीनशे वीस रुपये किलो आहे. आणि हे बघा इकडे हे लोणचाचा प्रोडक्ट आहे. हे काय दादा? कांदा लसूण चटणी.
कांदा लसूण
अच्छा, कितीला आहे ही?
एकशे पंचवीस पाव किलो.
एकशे पंचवीस पाव. आणि हे कैरी आहेत का या?
कैरी आहेत
कितीला आहे या?
चाळीस शंभर आहे, शंभर पाव किलो,
अच्छा, चाळीस रुपये शंभर ग्राम. आणि लोणचं कसं आहे ते?
सत्तर पाव किलो.
सत्तर पाव. हा बघा इकडे पण हे सगळं कोकण प्रोडक्ट आहे. कितीला आहे दादा ही बॉटल?
मँगो पल्प आहे.
कितीला आहे?
हे दोनशे वीस रुपये साहेब.
दोनशे वीस रुपये. आणि ही कोणती वडी आहे?
ही स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे.
स्ट्रॉबेरी. कितीला एक आहे?
पाच रुपये.
पाच रुपयाला एक आहे.
साडेतीनशे झाले. यांचे दोनशे नव्वद झाले ना आता.
हा बघा, हा समोर आहे हॉटेल निमिष. ही बघा, ही वडे थाळी आहे. ताई, वडे थाळी कितीला आहे ही?
आणि ते याचे दीडशे रुपये.
ही दीडशे रुपये.
हा, ही दोनशे तीस रुपये.
ही दोनशे तीस रुपये. आणि हे घावण्याची?
ही आंबोळी साठ रुपये.
अच्छा, साठ रुपयाला आंबोळी.
आंबोळी आणि उसळ आहे का काळ्या वाटाण्याची,
ही उसळ आहे काय? काळ्या वाटाण्याचा. कितीला ही उसळ?
ही चाळीस रुपये.
चाळीस रुपये.
हं.
वा.
हा खिमा आहे.
किमा आहे काय?
हा चिकन चिकन खिमा, खिमा पाव चाळीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
किमा पाव कितीला आहे? चाळीस रुपयाला आहे. अच्छा, तीस रुपयाला किमा पाव.
मित्रांनो, हा एक स्टॉल आहे युनिक फूडी आणि यांच्याकडे तुम्ही बघू शकता, हे बघा काय काय. हे बघा. दादा, हे काय आहे?
चिकन लेग पीस आहे, हंड्रेडला दोन पीस आहे, शंभरला दोन पीस.
चिकन लेग पीस आहे. कितीला आहे? शंभरला दोन पीस आहे.
हे चिकन हरियाली टिक्का आहे, शंभरला चार पीस स्टिक आहे, चार स्टिक चार स्टिक येतात.
हा शंभरला चार पीस आहे, म्हणजे चार स्टिक येणार.
चिकन लॉलीपॉप आहे, शंभरला चार पीस आहे.
अच्छा, हे पण शंभरला चार पीस आहेत.
हा, मलाई टिक्का आहे, शंभरला चार पीस आहे स्टिक.
ओके.
आणि हे चिकन टिक्का आहे, शंभरला चार. हे चिकन सिक्स्टी फाय आहे, शंभर रुपये प्लेट आहे, आठ ते दहा पीस येतात.
हा, अच्छा, आठ ते दहा पीस येतात.
हा, आणि हे चिकन चीज बॉल आहे, हे शंभरला चार पीस आहे, चार Cheese ball, cheese ball.
अच्छा, हे शंभरला चार पीस आहे. काय चिकन ते काय? Cheese ball. अच्छा, ओके. आणि अजून काय तुमच्याकडे? हा, हे काय चिकन चिकन मोमोज आहे.
हे चिकन मोमोज आहेत, कुरकुरे मोमोज, चिकन कुरकुरे मोमोज, शंभरला सहा पीस, सहा.
ओके, शंभरला सहा पीस आहेत. आणि हा बघा, हा पिझ्झा आहे.
हा व्हेज आहे, हा व्हेज साठ रुपये पिझ्झा, व्हेज पिझ्झा हे साठ रुपये.
हा पिझ्झा कितीला आहे? अच्छा, व्हेज पिझ्झा साठ रुपये,
त्यात कॉर्न आहे, कॉर्न पिझ्झा एटी रुपीज, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
कॉर्न पिझ्झा ऐंशी रुपयाला आहे. ओके.
पनीर पिझ्झा शंभर रुपये.
पनीर पिझ्झा शंभर रुपये.
चीज बस्ट आहे वन फिफ्टी, दीडशे रुपये, दीडशे.
अच्छा, हा दीडशे रुपयाला आहे.
हे व्हेज कुरकुरे मोमोज आहेत फ्रायवाले, ऐंशी रुपये प्लेट आहे, सहा पीस येतात.
हा, ओके, सहा पीस ऐंशी रुपयाला आहे.
हे पटॅटो स्पायरल आहे, त्यात आमच्याकडे आठ फ्लेवर आहेत.
ओके. अच्छा, आठ फ्लेवर आहे.
हा, हे आठ फ्लेवर आहेत. Peri peri sixty rupees, tandoori पण सिक्स्टी आहे, आचारी तडका आहे.
अच्छा, पेरी पेरी साठ रुपये, तंदुरी पण साठ रुपये, आचारी तडका पण साठ रुपये आणि पाणीपुरी झटका पण साठ रुपयाला आहे.
हा,
आणि काय?
मॅजिक मॅगी आहे साठ रुपये.
अच्छा, मॅजिक मॅगी आहे साठ रुपयाला आहे, कॉकटेल मिक्स आहे साठ रुपयाला,
कॉकटेल मिक्स आहे, सर्व मिक्स येणार साठ रुपये. सॉल्टेड आहे, प्लेन सॉल्टेड पन्नास रुपये.
सॉल्टेड पन्नास रुपयाला आहे. आणि हा कोणता आहे?
आणि चीजवाला चीज स्पायरल हंड्रेड.
तो शंभर रुपयाला आहे. ओके, चालेल, thank you दादा. इकडे गेम झोन आहे आणि हे बघा, साक्षी महिला बचत गट,
हे वांग भरलं वांग.
भरलं वांग आहे ना.
चिकन आहे, वजडी आहे, कलेजी आहे, मटन आहे.
हे बघा, हे चिकन आहे, ही वजडी आहे आणि ही तांदळाची भाकर आहे.
हा हा
कसं प्लेट आहे? चिकन थाळी कितीला आहे?
दोनशे रुपये,
दोनशे रुपये चिकन थाळी. आणि कलेजी थाळी एकशे ऐंशी आणि वजडी थाळी दोनशे रुपये.
एकशे ऐंशी, वजडी दोनशे, मटन अडीचशे, मटन अडीचशे,
आणि काय मटण अडीचशे.
भाकरी तीस रुपयाला, पन्नासला.
आणि पुरणपोळी कितीला आहे? पन्नासला किती आहेत? एक आहे. आणि थालीपीठ पन्नासला.
हुरड्याचं आहे ना ते.
तर हे बघा, आता हे आपण थोडे हे फूड स्टॉल आहेत, हे कव्हर केलेले आहेत. तो समोर गोळ्याचा आहे आणि इकडे पण तुम्ही बघू शकता, बघा इकडे पण आहे ना, हा बघा हा गोळ्याचा आहे, इकडे लोणचं आहे आणि हे गेम झोन आहे. बघा, हा गेम झोन आहे पूर्ण. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.